काय कळलं तुला? सगळं आपल्याला आलं पाहिजे.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज मला वाटतं मी संध्याकाळी हा व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि आज पूर्ण दिवसभर आम्ही पप्पांसोबतच होतो आणि म्हणजे खाणं वगैरे आता जेवढं होईल तेवढं केलेलं बरं. बऱ्यापैकी त्यांचा रिस्पॉन्स आहे सगळ्या गोष्टींमध्ये, ठीक आहे, पण काहीच सांगू शकत नाही कुठल्या गोष्टींच्या बाबतीत. मग म्हटलं ठीक आहे, जेवढं आपल्याला करता येईल तेवढं करावं. जे म्हणजे सकाळी मम्मीनं घावण वगैरे केलं होतं, मग ते चहा किंवा घावण वगैरे भरवलं मी, त्यांनी थोडं थोडंसं खाल्ले. ओळखतात, म्हणजे थोडं ओळखतात मी कोण आहे किंवा बाकी हे सगळ्यांना, म्हणजे मम्मीला, विनूला वगैरे, आत्यांना वगैरे ओळखतात ते. आणि एक आज गोष्ट अशी झाली की विनू म्हणजे माझा भाऊ, त्याला सगळ्या गोष्टीमध्ये मी नेहमी स्ट्रॉंग बघितले. सगळ्या गोष्टीमध्ये छोटा जरी असला तरी प्रत्येक गोष्टीत त्याने एवढा म्हणजे मोठ्या भावासारखं त्याने भूमिका बजावला ना. आता मोशन्स जे आहेत ते सगळे मम्मी करायची, कारण तो हा पुण्यालाच असायचा, हा आल्यानंतर तो बघायचा. पण आत्ता ते असं कंडिशन आहे ना की एका लहान मुलाचं जेव्हा आपण करतो तेव्हाच आपल्याला म्हणजे काही काही जणांना सवय असते किंवा काही काही जण करतो, पण मोठ्या माणसांचं करणं हे खूप म्हणजे धीराचं काम मी म्हणू शकते. कारण ते जे करतो ना काम, तर त्यालाच माहीत असते की किती आहे. कारण आम्ही मुली आहे त्यामुळे तो कसं जवळ येऊ देत नाही, तो स्वतःच करतोय सगळ्या गोष्टी. आणि ते बघते मी की खरंच अशा गोष्टी म्हणजे जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपले आईबाप आपल्यासाठी करतात आणि आपण जेव्हा अशी काहीतरी कंडिशन आपल्या आईबापांच्या वरती येते तेव्हा आपण करणं ते किती म्हणजे हे आहे आपल्यासाठी. आणि ठीक आहे, जेवढी सेवा मिळते तेवढी तरी केलेली बरी, ह्यानं चालू आहे. सो आहे आता व्यवस्थित सगळं, म्हणजे आहेत सगळे वगैरे भेटून जात आहेत किंवा काही काही जणांना कसं कळलं की खूपच सिरियस आहेत वगैरे, कारण त्या दिवशी ती होती कंडिशन, पण आता स्टेबल आहेत म्हटल्यानंतर ठीक आहे.
काल थोडंसं संध्याकाळी शूट केलं होतं मी. आज थोडा लाईट मूड आहे घरात. ओके ओके आहे, पप्पांची सुधारणा आहे, हालचाल बऱ्यापैकी आहे. फक्त त्यांना लेफ्ट साईडला थोडंसं पॅरालिसिस हे दुसऱ्यांदा स्ट्रोक आलाय, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं होतं त्या दिवशी, पण आता ओके आहे, स्टेबल आहे सगळं. सो आता आज विचार करते की खाली राम मंदिरमध्ये आता उद्या आणि परवा 2 दिवस हे आहेत नाही का मम्मी, 2 दिवस. उद्याच्या दिवशी शोभायात्रा आहे आणि परवाच्या दिवशी दीपोत्सव आहे. आणि आमचं कोवाडचं म्हणजे माझ्या माहेरचं कोवाडचं ग्रामदैवत हे प्रभू श्रीरामांचं आहे. त्याच्या मागे पण एक कथा आहे, पण ती प्रॉपर तीच कथा आहे का तर ते मला कोणाला तरी विचारून सांगावं लागेल. आणि मला ते कोण आता सांगेल ते कळत नाही, कोणाला विचारायचं ती कथा म्हणजे ती राम मंदिराची तिथं हे कसं झालं तर ते विचारावं लागेल. आणि इच्छा आहे की ते सांगावं.
तर मग आता थोड्या वेळानं विचार करते की जाऊन येते, काय काय छान हे केलं, कारण मी त्या ह्याच्यासाठी राम मंदिराचं ते प्राणप्रतिष्ठा आपलं तिकडं जे होते, तर त्याच्यासाठी इथं आमच्या राम मंदिरामध्ये पण कार्यक्रम असेल म्हणून मी शुक्रवारचं तिकीट ऑलरेडी काढून ठेवलं होतं. घरी सांगितलं पण होतं की मी जाणार आहे आणि पण त्याच्या आधीच मला अनफॉर्च्युनेटली यावं लागलं. पण ठीक आहे, आता सगळं ओके आहे. तर मग जाऊन दाखवते तुम्हाला पण. आणि मला ती खूप इच्छा होती की तुम्हाला ते दाखवावं. सो तर राजनंदू आता झोपून उठले. पिलो इकडे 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 इकडे, हे बाई इकडे, हे बाई इकडं इकडे इकडे, हे बाई इकडं कोणा. <laughs> दिवसभर असंच आहे तिचं. आणि आता मग मी म्हटलं जसं तुम्हाला की एकट्या काकी आहेत खाली, म्हणजे बालोपासनेला आम्ही जेव्हा जायचो, मी, राजी, विनू लहान असल्यापासून इथली सगळे आम्ही. ओके, राजश्री, हां, मी राजश्री, विनू, विनायक आमचा. तर आम्ही जायचो बालोपासनेला अगदी बालवाडी असल्यापासून. हां, 9वीपर्यंत आम्ही बालोपासनेला गेलो. मग त्या ज्या काकी आहेत त्यांनी तिथे बालोपासना घ्यायचे, तर त्यांच्याकडे चालले. त्या सांगतील म्हणजे ते जुने लोक आहेत आपल्या गावातली, मग त्यांना थोडीफार माहिती असते. तर मग त्या सांगतील की आपलं राम मंदिर इथे कसं हे झालं आणि थोडंसं मग दाखवते की काय काय तयारी सुरू आहे. चला चला, होय की नाही? हे आमचं गाठोडं आहे, गाठोडं, मॅजिकल गाठोडं, सगळ्यांना हसवणारं होय ना, सगळ्यांना हसवणारं माऊ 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 माऊ, कसं म्याव माऊ माऊ बूम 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 डुम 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 डुमॅक डुमॅक. जसं तुम्हाला म्हटलेलं की काकींच्याकडे चालले आणि ती जी माहिती आहे की मंदिराची, तर ती थोडीफार काकी सांगतील त्यांना जेवढं माहिती आहे ते. तर नक्की बघा. मग आपले मंदिर जे आहे ना ते हे कसं झालं, म्हणजे इथे स्थापन कसं झालं?
निटूरला इथले सरकारांचे पूर्वज जायचे ते इथून चालत. पूर्वज म्हणजे आता चौथ्या का पाचव्या पिढीच्या अगोदरचे त्यांनी ते चालत जायचे. मग पावसाळ्यात पाऊस भरपूर धू धू पाऊस पडल्यावरती त्यांनी हटले नाहीत मागे पाणी बघून. मग डोकीवर धोत्राचे घडी घेऊन ते पोहत गेले पलीकडे आणि तिथून जाऊन राम राम तिथे निटूरला जाऊन दर्शन घेऊन येताना परत मीच तुझ्या गावी येतो तू यायला जाऊ नकोस, तुझी खूप परीक्षा मी कठोर बघितलेली आहे, पण मी जिथे पाषाण टाकेन तिथे आहे मी आहे हे तू ओळखायचं म्हणून.
हं, हं. हं. हं, हं.
मग ते वाड्यात जाऊन बघायचं म्हणून त्यांना सांगितलेलं असतं, पण त्यांनी येतात का नाही देव ही कल्पना जरा मनाला पचवणं कठीणच असते की.
येत ना, हां. यायला लागलेत की नाही सोबत आपल्या आहेत की नाही.
हा, म्हणून ह्या बघण्याच्या आशेनं मागे वळून बघितले त्या कोपऱ्यावर येऊन त्यांनी.
हां.
कोपऱ्यावर बघितल्याबरोबर तिथे पाषाण पडलेल्या ठिकाणीच मग ते घुमट तयार केले आणि छोटंसं मग ते जीर्णोद्धार करून मंदिर बांधले त्यांनी.
हं. आपला अगोदरचं होतं ते.
हा हा, जेवढं
रखमाबाई गणपत देसाई यांनी.
रखमाबाई गणपतराव देसाई असं त्यांचं नाव होतं ते.
म्हणजे आपले हे आता जे सरकार आहे त्यांचे पण पूर्वजांचे पूर्वज.
त्यांच्या पण पूर्वज ते ते कोण होते ते तेवढं काय मला माहित नाही, पण पण पूर्वज त्यांचे.
हं. अच्छा.
मग त्याच्यानंतर त्या मग मूर्ती स्थापन ते मग आमच्या सासऱ्यांनी ते रणजित देसाईंनी आणायला लावले, ते सगळं व्यवस्थित करून मग ते छान.
हं. हं. पहिलाचं मंदिर आपलं वेगळं होतं.
पहिलं मंदिर आमचं छोटंच होतं, घुमटसारखं होतं ते.
होय. होय. आता ते वेगळं केलं.
त्याच्यानंतर त्या मूर्त्या स्थापन केल्या, करायच्या अगोदर ते लहान होतं, त्याच्यानंतर मग मूर्त्या स्थापन केल्या त्या मुंबईहून आणून.
हं. अच्छा. मग ते घुमट तो मध्ये आहे तो तोच ना? तिथं मंदिराच्या आपल्या आतमध्ये आहे ते?
ते त्याच्या आत हे करून वरती मूर्ती हे केलेत त्या.
आतमध्ये वरती वरती मूर्ती ते चौथरा सारखं टाईप बांधून वरती मूर्ती ठेवल्यात.
हम्म. हां, फक्त पहिलेच एक फक्त हिरकणी माता आहे ह्या बाजूला, उजवीकडे, रामाच्या उजवीकडे आहे ती हिरकणी माता, ती ती रामाची बहीण.
हां. समजलं, होय. बघितले. हां. हां. अच्छा.
समोर आपल्या रामाला रामलिंग देवस्थान म्हणजे रामेश्वर, जसं रामेश्वराची कथा आहे की नाही ती सेम आमच्या इथं रामाच्या मंदिरमध्ये आहे आणि तसं मंदिर आपल्या अख्ख्या ह्याच्यात कुठं नाही.
हं. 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 होय. आपलं नाहीच आहे एवढं मोठं.
नाहीच आहे. पुढे राम, मधी शिवपिंडी आणि त्याच्यानंतर नवग्रह, त्याच्यानंतर शनी मंदिर, मारुतीचं रायाचं मंदिर, ह्या बाजूला अनंताचं मंदिर, भावेश्वरी, लक्ष्मीदेवी, गणपती, वरच्या बाजूला औदुंबर, कलमेश्वर, ही अशी सगळी मंदिरं एका ठिकाणी आपल्या ह्याच्यात तर कुठं नाहीच आहे.
हं. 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 होय. सगळी मंदिरं. आपल्या गावात आहेत. आपल्याच गावात आहेत फक्त.
आपल्या गावात आहे तशी. मी कुठं तेल घालायला जात नाही, मी फक्त इथंच घालते.
<laughs> तेव्हा मी लहान असताना बालोपासना करायचो तेव्हा काकी, काकींचे मुलगे वगैरे होते तेव्हा, म्हणजे आता झाली, आता खूप वर्ष झाली, लहान होतो तेव्हा.
<laughs> होय, खरंच. होय. हं,
म्हणून म्हटलं की काकींनाच विचारते आणि तुम्हाला मे बी माहिती कळेल की का मी आले मुंबईवरून इकडे आणि काय यायचं होतं हे करण्यासाठी.
हं, हं.
तर मग thank you काकी.
आणि इथे आमच्या राजनंदिनीला असं आम्ही सोफ्यावरती बसवलंय आणि ती पहिल्यांदा बसली. आणि राजीमाई नाही, राजीमाई नाही म्हणतात, राजी मम्मी. व्हिडिओ करा लागला. तबला तबला ए तबला ऐक. अरे अरे, हे काय, हे काय, हे काय? डुबक ए डुमॅक डुमॅक माव
उभा उभा बघूया, उभा बघूया.
माव माव माव.
बसा.
फ्लॉक फ्लॉक पिंकी पिंकी म्हणे. ऐक ऐक. आता आज तुला मंदिरात घेऊन गेलो नाही आम्ही. मी, मम्मी आणि आई जाऊन आलो. उद्या सकाळी लवकर उठायचं नेहमीप्रमाणे, आंघोळ करायची, छान मी ड्रेस आणलाय तो घालायचा आणि मंदिरात यायचं. रामरक्षा, हनुमान चालीसा सगळं आलं पाहिजेत आपल्याला. समजलं? समजलं काय? हो की नाही? काय कळलं तुला? सगळं आपल्याला आलं पाहिजेत. 108 वेळा म्हणता आलं पाहिजेत.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम. आणि रामरक्षा, शिरो मे राघव पातु राम दशरथात्मज कौसल्य दृशो पातु विश्वामित्र प्रिया श्रुती. हे सगळं पुढे म्हणता आलं पाहिजे. कळालं काय? उद्या लवकर उठायचं बघ. मम्मीला उठवायचं अगोदर. उठून मम्मीला उठवायचं. मम्मी उठ म्हणायचं, लात घालायचं मम्मीला एक. उठ, मला छान तयार कर म्हणायचं. हा, असं असंच असंच म्हणायचं, लवकर उठ मम्मी आणि मला तयार कर. समजलं? कळालं काय? हो की नाही? होय ना? हो, हा, हो, हो ना, होय की नाही? राम राम पाहुणं. शबरीची पोरं.
पिलू ए, तुझ्या गळ्यातलं पाहिजे. नाही, गळ्यातलं पाहिजे. ड्रेस नको. ए बघ, तुझ्या बी आहे बघ. ये बघ, ये बघ, ये बघ. ये बघ, ये बघ.
ते ब्ल्यू दिसतंय ना, मग ते घेते.
काय पाहिजे? काय पाहिजे? एक तीर दिसा रे. तेवढं झालं ग. त्याला तोलच पाहिजे. तुम्ही सगळं घालशील करा. त्याला तोलच नको.
ए सोडे.
नंतर झोपीला घालता येतं.
चंडकी बांधायला पाहिजे होती तिची. इथं असं.
अजून नाही, नंतर बाबाची.
कानाच्या मागे घेऊ, कानावरती ठेव केस.
केस भाजलंय ना तिची.
कट हे कुठे गेलं जन्मल्यावर तिचं? अजून मुंडन कुठे केलंय?
नाही अजून.
इथे झोपून करूया का तिला? पावडर जरा झोपून राहिलं. गोळा करते.
धुवायला की तसं गेलं असू लागले.
आता थोड्याशा वेळापूर्वी म्हणजे राजनंदिनी थोडीशी जागी होती तेव्हा मी फोटोशूट जे आहे ते थोडं आवरून घेतलं तिचं. जसं तुम्ही बघितलात, खूप काय काय करावं लागतं. आरवच्या वेळेला मला काय मी काहीच केलेलं नाही, मला आठवत नाही आरवच्या वेळेला कुठलं फोटोशूट केलेलं. पण मजा पण आली आणि ती एन्जॉय पण करत होती. मध्ये चीड पण म्हणजे चिडचिड पण करत होती ती, कारण लहान मुलांना कुठं काय समजते काय चालू आहे. तर आता ती झोपले, ती उठल्यानंतर मग मंदिरात जायचा विचार केला. आता 5 वाजलेले आहेत, एक 15 मिनिटामध्ये ती उठली की मग आम्ही दोघीही मंदिरात जाऊन तेल वगैरे घालून येणार, कारण उद्या खूप गर्दी होणार आणि जाता पण येणार नाही मंदिरामध्ये, म्हणून मग आजच चाललो आहे. आता ही उठायची वाट बघतोय आम्ही. राजश्री तयार होते, ती तयार झाली. प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला, कारण बाळ आमचं उठत नाही आहे लवकर. आता म्हटलं उद्या आम्ही रामरक्षाला त्याला घेऊन जाणार आहोत, म्हणून मग आता आईला म्हटलं आई तू आणि मीच देवाला तेल घालून येऊया चल, म्हणून सुंडी आई आणि मी दोघी पण चालले. सुंडी आई का
जणी जाऊलो तेल घालू देवासनं पाया पडून देवास येताव रामास आमच्या.
येताव जरा. होय, सगळं ठीक होऊ दे.
आमचा रामरायास पाया पडून येताव.
चला चला.
आता बाळ झोपलंय म्हणून आम्ही आता दोघीच चाललो आहोत.
चला. कार्डिओ, पुशअप्स, अरे वा. <laughs> हाय, जय हनुमान, जय हनुमान.